पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर अंतर्गत दामिनी पथकामार्फत शाळा, कॉलेज, बाजारपेठ, गर्दीच्या ठिकाणी गस्त घालून महिला व मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंवर कारवाई करण्यात येते. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संगमेश्वर महाविद्यालयाच्या आवारातील विनाकारण थांबलेले व गोंधळ घालणारे रोड रोमियोंवर दामिनी पथकामार्फत अकरा ऑब्लिक एकशे एकोणीस प्रमाणे कारवाई करण्यात आली. एकूण सतरा मुलांना समज देऊन सोडण्यात आले. तसेच किल्ला बगीचामधील सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच सोलापूर शहर हद्दीमधील शाळा व, व कॉलेजला भेट देऊन तेथील विद्यार्थिनींना छेडछाडीचा प्रकार घडून आल्यास दामिनी पथकाशी संपर्क साधण्याबाबत सूचना दिल्या. सदरची कार्यवाही ही नियमितपणे चालू राहणार आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने व महिला सुरक्षा कक्षाचे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे व पोलीस सब इन्स्पेक्टर करुणा चौगुले, शिपाई यांगळे, शिरहट्टी, माने, बहीहंडे यांनी पार पाडली.